अरे माझं PANCard बघितलं का कोणी? माझं Aadhaar कार्ड कुठे आहे यार? कधीपासून शोधतेय मी. शी. अरे माझा DrivingLicense आज काहीच का नाही मिळत आहे मला? अरे कोणाला तरी माहिती आहेत का माझे डॉक्युमेंट्स कुठे आहेत?
घरात.
वा, घरात. काय उत्तर आहे. हा सर्व घरांमधला एकच प्रॉब्लेम. डॉक्युमेंट्स घरात आहेत पण कुठे कोणालाच माहित नाही. प्रॉब्लेम कायमचा, पण सोल्युशन काही कायमचं आहे का? नमस्कार मंडळी, आपल्या आयुष्यात एक गोष्ट तर ठरलेलीच असते, डॉक्युमेंट्स गरजेच्या वेळी कधीच सापडत नाहीत. अहो हा सगळा गोंधळ संपवण्यासाठी तर सरकारने एक कमाल पर्याय आणलाय. कोणता? DigiLocker. आता DigiLocker म्हणजे काय? अहो DigiLocker म्हणजे तुमची तिजोरी. ही तिजोरी नाही, हा डिजिटल तिजोरी. हे सरकारचं ऑफिशियल ॲप आहे बरं का. म्हणजे जिथे तुम्ही तुमची सर्व महत्त्वाची कागदपत्रे अतिशय सुरक्षितपणे ठेवू शकता. आणि लक्षात ठेवा, हे सरकारमान्य ॲप आहे, त्यामुळे इथलं डॉक्युमेंट म्हणजेच मूळ कागदपत्रासारखं वैध असतं. पण म्हणजे नक्की काय? एक उदाहरण घेऊन समजून घेऊयात. बघा,
ए छोट्या, स्कूटर बाजूला लाव.
हो सर.
वय किती?
<chuckles> सर, कमीच वाटतो तसं, बट आहे 18च्या वर.
लायसन्स?
सर ते माझं वॉलेट घरीच राहिलंय.
सगळ्यांचा हाच बहाणा. वॉलेट घरी, फाईल हरवली. अजून काही क्रिएटिव्ह आहे का?
सर, खरंच सांगतोय सर, खरंच राहिलंय.
तुला DigiLocker माहीत नाही काय?
हो सर, बघितलंय. Game over.
आता त्या मुलाकडे जर खरा खरा लायसन्स असता आणि तो खरोखर जर त्याचं वॉलेट घरी विसरला असता तर त्याला काही उपाय होता का? तर 100% होता. काय? तर DigiLocker. आता DigiLocker आणि तुमच्या साध्या फोटो काढलेल्या डॉक्युमेंट्समध्ये काय अंतर आहे हे मी तुम्हाला सांगते. आता जर एखाद्याने त्याच्या लायसन्सचा साधा फोटो काढून स्वतःला व्हॉट्सअप करून ठेवला असेल तर अनेक वेळेला हे मान्य केलं जात नाही, कारण शेवटी तो फोटो आहे आणि फोटो तर किती उत्तम पद्धतीने एडिट होतात हे काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही तेवढे सुज्ञ आहातच. पण हेच जर डॉक्युमेंट, त्याचं लायसन्सचं डॉक्युमेंट जर DigiLocker असतं तर हे एडिट होऊ शकत नाही. हे ओरिजिनल मानलं जातं. का? कारण ते सरकारच्या डेटाबेसमधलंच असतं आणि हे ॲप DigiLocker app सुद्धा सरकारचंच आहे. हे झालं उदाहरण लायसन्सचं. दुसरं उदाहरण मी तुम्हाला PANCard आणि Aadhaar कार्डचं देते. आमच्याच घरातलंच उदाहरण आहे. मी आणि आई एकदा एअरपोर्टवर गेलो होतो आणि एअरपोर्टवर गेल्यावर आईला लक्षात आलं की ती पर्स घरी विसरलेली आहे. आणि जेव्हा एअरपोर्टवर आत जाताना तिकडच्या सिक्युरिटी ऑफिशियलनी विचारलं की तुमचे डॉक्युमेंट्स दाखवा, तेव्हा आई म्हणली की मी तुम्हाला फोनवरनं दाखवते. तिने फोटो काढून ठेवले होते त्या तिच्या डॉक्युमेंट्सचे, Aadhaar आणि पॅनचे, आणि ते त्यांनी मान्य केले नाहीत.
आता का मान्य नाही केलेत? कारण मी म्हणलं तसं फोटो काढलेले डॉक्युमेंट्स हे एडिट होऊ शकतात. मग आम्ही काय केलं, काय नाही, तिच्याकडे DigiLocker app होतं. DigiLockerवरनं आम्ही त्यांना जेव्हा डॉक्युमेंट्स दाखवले तेव्हा त्यांनी हां हे चालतील. का? कारण मी म्हणलं सर DigiLockerमधले डॉक्युमेंट्स हे ओरिजिनल सारखेच पकडले जातात, ते एडिट होण्याचे चान्सेस ना के बराबर असतात. कारण मी म्हणलं सर हे थेट सरकारच्या डेटाबेसमधून येतात. DigiLockerचं महत्त्व तर कळालेलं आहे, पण हे तुमच्या फोनमध्ये येणार तरी कसं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे फुकट आहे का? हो हो, 100% फुकट आहे. सो डाउनलोड तर करायचंय, पण कसं, कुठून, बघून घ्या. सगळ्यात आधी प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरती जायचं, तिकडे तुम्हाला DigiLockerचं ॲप दिसेल, डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथं गेट स्टार्टेडचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. मग तुमचं अकाउंट क्रिएट करा आणि अकाउंट क्रिएटचं बटन दाबल्यानंतर ओहो, तुम्हाला एवढी सगळी ही माहिती भरायची आहे बरं का, सोपी सोपी आहे, नाव गाव फळ फूल बस एवढंच आहे. आणि हे सगळं टाकलं की तुमचे बेसिक पर्सनल डिटेल्स टाकल्यानंतर 6 डिजिटचा एक पासवर्ड तो तुम्हाला सेट करायला सांगतो. पासवर्ड सेट केला की पुढची स्टेप अशी असते की तुमचा जो Aadhaar आहे तो तुम्हाला व्हेरीफाय करायला लागतो OTPच्या द्वारे. एकदा हे झालं की वा वा क्या बात आहे, ऑलमोस्ट डन आहे आता. पण तुम्हाला जर तुमची डॉक्युमेंट्स ॲक्सेस करायचे असतील तर तुम्हाला Aadhaar रिव्हेरीफाय करायला लागतं. सो इकडे क्लिक करून तुम्ही परत एकदा OTP टाकायचा आणि मग झालं तुमचं फायनल डॉक्युमेंट्स तयार. बेसिक तर एकदम क्लिअर झालेले, पण मगाच्या उदाहरणामध्ये DrivingLicense होता ना, मग तो DrivingLicense आपल्या DigiLocker ॲपमध्ये येणार तरी कसा? बघून घेऊयात एकदम सोप्या पद्धतीत. सो सगळ्यात आधी मी DigiLocker ॲपवरती आलेले आणि इथे मी सर्चवर क्लिक करणार. सर्चमध्ये मी फक्त ड्रायव्हिंग एवढं सर्च करून बघते, DrivingLicense. अरे बापरे, इथं काय काय आलंय बघा, लडाख आणि मध्य प्रदेश, कर्नाटक, बापरे बापरे. मला शोधायचंय महाराष्ट्र. हे बघा इथं महाराष्ट्र आलंय. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला इथं दिसेल DrivingLicense, correct. So मी इथे ड्रायव्हिंग लायसन्सला क्लिक करणार. माझं इथे नाव आलेलं आहे, डेट ऑफ बर्थ आलेली आहे. आता इथे मला माझा DrivingLicense number टाकायचा आहे. DrivingLicense number टाकला की मी गेट डॉक्युमेंट म्हणणार. क्या बात है, DrivingLicense माझा आलेला आहे. आता मी इथे क्लिक करून बघितलं की माझा DrivingLicense माझ्या मोबाईलवरती आलेला आहे. तुम्हाला दिसत का नाही? ते ब्लर केलंय ना मी म्हणून. पण अशा पद्धतीने तुम्हाला कोणतंही डॉक्युमेंट DigiLockerवरती कसं शोधायचं आणि तुमच्या मोबाईलमध्ये त्या ॲपमध्ये, DigiLocker ॲपमध्ये कसं आणायचं आहे, I hope तुम्हाला व्यवस्थित कळेल. आता थोडक्यात काय, Aadhaar कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये, DrivingLicense तुमच्या मोबाईलमध्ये, PANCard तुमच्या मोबाईलमध्ये, इलेक्शन कमिशन कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये, RC book तुमच्या मोबाईलमध्ये. अहो अजून पाहिजे तरी काय? 200 पेक्षा अधिक शासकीय विभागांची डॉक्युमेंट्स थेट तुमच्या DigiLocker मोबाईल ॲपमध्ये येणार आहेत आणि तेही एकदम सुरक्षित पद्धतीने. सो आता मी तुम्हाला ऑलरेडी खूप गोष्टी सांगितल्या आहेत, पण एक जस्ट एक फायनल ॲडव्हान्टेजेस अजून काय काय आहेत बघा DigiLocker ॲपचे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काय, जिथनं आपल्या व्हिडिओची सुरुवात झाली, कागदपत्र हरवण्याची चिंताच नाहीये. चुकीचं डॉक्युमेंट बाळगलं तर काय याची तुम्हाला काळजीच नाहीये.
प्रत्येक वेळी फोल्डर शोधण्याची कटकट पण नाहीये. सो DigiLockerमुळे थोडक्यात काय होतं तर everything is on your phone and everything is government verified. म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंट तुमच्या फोनवर आहे आणि ते सुद्धा शासकीय अधिकृत. वळूया शेवटच्या आणि खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे. अहो, खूप लोकांना हाच प्रश्न पडतो की हे ॲप सुरक्षित आहे का? तर आयडियली हो. का? कारण DigiLockerमध्ये ना 256 बिटचं एन्क्रिप्शन वापरलं जातं. जो ॲक्सेस असतो तो फक्त OTP based access आहे आणि Aadhaar verification वगैरे करणं तर गरजेचं असतंच. त्यात सर्व्हर्स जे आहेत ते गव्हर्नमेंट ग्रेड सर्व्हर्स आहेत. सो थोडक्यात काय, डेटा तुमचा, कंट्रोल तुमचा आणि ॲक्सेस तुमच्या परवानगीशिवाय कोणालाच नाही. तर मंडळी, अजिबात घाबरू नका, थांबू नका. मी तुमच्या फायद्यासाठी या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी गेल्या अनेक वर्षांपासून DigiLocker वापरते. फक्त मोबाईल घेऊन बाहेर पडण्याची सवय आहे माझी, त्याच्या सर्व डॉक्युमेंट्स अगदी सुरक्षितपणे माझ्या मोबाईलमध्येच असतात. पण सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे जेव्हा मी हा व्हिडिओ करायचा ठरवला, मी आमच्या ऑफिसमधल्या पोरांना आणि पोरींना विचारलं की आहे का तुमच्याकडे DigiLocker app? मीच ऐकून हैराण झाले की 25-30% जणांकडे हे ॲप नाहीच आहे. सो सगळ्यांना सांगितलंय भराभर ॲप डाउनलोड करा. सरकारने एवढं चांगलं काम केलं असेल तर आपण पण त्या फॅसिलिटीचा उपभोग हा घेतलाच पाहिजे. आजच्या व्हिडिओमधनं जर तुम्हाला भरपूर माहिती मिळाली असेल तर हा व्हिडिओ काय नेहमीप्रमाणे लाईक करायला विसरूच नका. ही डिजिटल तिजोरी नक्की काय आहे हे तुमच्या जास्तीत जास्त प्रियजनांपर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पाठवायला विसरू नका. आणि हे करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही, आपला आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.